छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मकर संक्रांतीच्या अनुषंगाने पतंग उडवण्याकरिता नाशिक शहरात नायलॉन मांजाचा वापर सर्रास केला जातोय. नायलॉन मांजा हा मानवी आणि वन्यजीवितास अत्यंत घातक असून तो धोका निर्माण करत असल्यामुळे नाशिक शहरात नायलॉन मांजाच्या वापरावर तसेच विक्री करण्यावर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या कार्यालयाकडून नायलॉन मांजा मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. तसेच सदर नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमावर कडक कारवाई करून त्यांना शहराच्या बाहेर हद्दपार करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. या आदेशान्वये श्री पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांनी बेकायदेशीर नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी अंमलदार हे नायलॉन मांजा विक्री करण्याकरिता इसमांचा शोध घेत होते. यावेळी दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार नितीन जगताप तसेच विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हरिविहार सोसायटीच्या गेटजवळील चहाच्या टपरीजवळ बजाज शोरूमच्या मागे मुंबई नाका नाशिक येथे एक इसम बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करण्याकरिता येणार आहे. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, मिलिंद सिंग परदेशी, राजेश राठोड, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर अशांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा लावून नायलॉन मांजा विक्रीसाठी आणणारा इसम अरबाज फिरोज शेख, राहणार भद्रकाली, जुने नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातील मिळून आलेल्या एका प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये आणि खाकी रंगाच्या बॉक्समध्ये असलेले दोनशे पन्नास नग बंदी असलेला मोनोफायटर मोनोकाईट गो इंडिया गो कंपनीचे नायलॉन मांजाचे गट्टू किंमत एक लाख बहात्तर हजार रुपयांच्या किमतीचा नायलॉन मांजा हस्तगत करण्यात आला आहे. त्या सदरचा मांजा हा कोणाकडून आणला याबाबत विचार केली असता त्याने सदरचा मांजा हा अहमद हुसून जहीद काझी, राहणार बांद्रा, मुंबई यांच्याकडून आणल्याबाबत सांगितले. त्यामुळे अरबाज फिरोज शेख, वयवर्ष चोवीस, राहणार भद्रकाली, अहमद हुसून जहीद काझी, राहणार बांद्रा, मुंबई याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबईचा नायलॉन मांजा विक्रेता अहमद काझी याचा शोध घेत आहेत. अरबाज फिरोज शेख, वयवर्ष चोवीस, राहणार भद्रकाली, जुने नाशिक याच्यावर यापूर्वी अंबड पोलीस ठाणा येथे बंदी असलेल्या नायलॉन मांजा विक्री करताना मिळून आल्यामुळे गुन्हा दाखल आहे. यास्तव सदर इस्मावर तात्काळ नाशिक शहरातून हद्दपार करण्यात येणार आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की पतंग उडवण्यासाठी बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा वापर करण्यात येऊ नये असं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राजेश राठोड, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस अंमलदार मुक्तार शेख तसेच अमोल कोष्टी, चालक सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण शिरसाट अशांनी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.